नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आता रिटायरमेंटचे वय इतके होणार. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनात निवृत्तीचा काळ अत्यंत महत्त्वाचा असतो. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांचे नवे आयुष्य येथे सुरू होते आणि वेळोवेळी कर्मचाऱ्यांची कामाची वयोमर्यादा वाढवण्याच्या किंवा वाढण्याच्या मागण्या सातत्याने होत आहे. निवृत्तीच्या वयोमर्यादेबाबत संसदेत हा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. अनेक प्रश्नांची उत्तरे येथे संसदेत लेखी उत्तरे देण्यात आली आहेत. पण सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेपूर्वी मर्यादा येणार का आणि सरकारी सेवेत राहण्याची कमाल वयोमर्यादा कमी होणार आहे का, हे या उत्तरावरून स्पष्ट झाले आहे. कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचा, त्यांच्या कार्यक्षमतेचा किंवा त्यांच्या कामाचा विचार केला जात नाही का, असा प्रश्न येथे उपस्थित केला जात होता. तर काही लोकांकडून असाही प्रश्न होता की 30 वर्षाचा सेवा कालावधी संपल्यानंतर कर्मचाऱ्यांना तेथे दप्तर भरावे लागणार नाही, हा प्रश्न देशाच्या संसदेत पोहोचला आहे. सरकारने परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट केली. पहा मित्रांनो, यावर भारत सरकारच्या माध्यमातून संसदेत उत्तरही देण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांच्या वयात वाढ किंवा कमी करण्याबाबत कुठेही धूर किंवा ठिणगी नाही, असे सरकारने स्पष्ट केले. याबाबत सरकारने अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही, कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव नसल्याचे सरकारने म्हटलेले आहे. सध्या कर्मचाऱ्यांची वयोमर्यादा कमी किंवा वाढवली जाणार नाही, असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. हा प्रश्न आणि हे उत्तर निवृत्तीच्या वयोमर्यादेवर. 2000 नंतर जन्मलेल्या सर्व लोकांच्या रोजगारांसाठी सरकार काय योजना आखत आहे, असा प्रश्न भाजप खासदार तेजस्वी सूर्या यांच्या मार्फत सरकारला विचारण्यात आला. या योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांची वयोमर्यादा 30 वर्ष करण्याचा प्रस्ताव आहे का? कर्मचाऱ्यांना 30 वर्ष सेवा देणार की 60व्या वर्षी सेवानिवृत्ती देणार, असा सवालही त्यांनी केला. वयोमर्यादा वाढवण्याबाबत काही विचार सुरू आहे का, हे सरकारचे लेखी उत्तर आहे. केंद्र सरकारनेही सध्या असा कोणताही प्रस्ताव नसल्याचे उत्तर येथे दिले आहे. याबाबत सरकारने स्पष्ट केले असून सरकारनेही याबाबत लोकसभेत उत्तर दिले असून सध्या सरकारी कर्मचाऱ्यांचे वय कमी करून तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन केले जात नाही. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.